आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे शिर्डी साईबाबा संस्थानला बॉम्बने उडवण्याची धमकी देण्यात आलेली आहे. साई मंदिर बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देण्यात आलेली आहे. अज्ञात व्यक्तीनं धमकीचा मेल केलाय. धमकीच्या मेल नंतर पोलीस प्रशासन आता अलर्ट मोडवर आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, शिर्डी साईबाबा संस्थानला बॉम्बने उडवण्याची धमकी देण्यात आलेली आहे. साई मंदिर बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. अज्ञात व्यक्तीनं धमकीचा मेल केलेला आहे आणि या धमकीच्या मेल नंतर आता पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर गेलेली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी जयेश सावंत. जयेश, शिर्डी संस्थानला धमकीचा मेल आलेला आहे आणि त्यानंतर पोलीस प्रशासन सतर्क झालेली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, ही आताची सर्वात मोठी बातमी आहे. काल सकाळी जे आहे अज्ञाताकडून शिर्डी साईबाबा संस्थानची जे भीषण पाईपलाईन आहे ती बॉम्बने उडून देण्याची धमकी मेलद्वारे करण्यात आलेली आहे आणि या मेल नंतर संपूर्ण सुरक्षा व्यवस्था जी आहे ती अलर्ट मोडला आलेली आहे. आणि या संदर्भात शिर्डी पोलीस ठाण्यात जे आहे तर म्हणजे माहिती देऊन त्या ठिकाणी जे आहे तक्रार दाखल केलेली, गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.
जी
आणि पहलगाम घटनेच्या पार्श्वभूमीवरती आता जे मेलद्वारे जी धमकी देण्यात आलेली आहे त्यामुळे सुरक्षा यंत्रणा आता अलर्ट मोडवरून या ठिकाणी मोठे बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे.
जी
आणि या ठिकाणी जी आहे संपूर्ण यंत्रणा, त्याचबरोबर शिर्डी साईबाबा संस्थानचे सुरक्षा अधिकारी या ठिकाणी तैनात झालेले आहेत.
जी ठीक
मोठी सुरक्षा व्यवस्था जी आहे या मंदिर परिसरात ठेवण्यात आलेली आहे. प्रज्ञा.
जी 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 नक्कीच शिर्डी संस्थानला धमकीचा मेल आलेला आहे आणि त्यानंतर आता पोलीस प्रशासन या संदर्भात कशा प्रकारे कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद जयेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.